एका कर्मचाऱ्याला अमानुषपणे मारहाण केल्याची घटना ही समोर, मात्र अजूनही आरोपी हे सापडलेले नाहीये. या ठिकाणी ते गेले आहे. तर काय सांगाल आपण आज या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून काल जे घडलेली घटना घडली, या घटनेच्या संदर्भाबद्दल?
आम्हाला ही घटना प्रसारमाध्यमांच्या माध्यमातूनच कळाली. आम्ही तात्काळ मनसेचे नेते माजी आमदार राजूदादा पाटील यांनी आम्हाला तशा सूचना केल्या की या घटनेमध्ये लक्ष घाला आणि त्या अनुषंगाने आम्ही आज पोलीस स्टेशनला इथे विचारणा करण्याकरता आलेलो. तर 24 तास उलटून गेले तरी पण अद्याप अजून आरोप अरेस्ट केलेला नाही आहे. आम्ही पोलिसांना विचारणा केली आणि आम्ही आमचे सोर्सेस वापरून पण या आरोपीच्या मागे शोधावरती आहोत आणि जर आम्हाला हा आरोपी ताब्यात मिळाला तर आम्ही तो पोलिसांच्या ताब्यामध्ये देणार आहोत.
आणि अशा घटना वारंवार घडत आहेत, तर काय याच्याविषयी?
हे कायद्याचं धाक राहिलेला नाही आहे. या राज्यामध्ये कायद्याचं सरकार म्हणून या सर्व नागरिकांना अत्यंत घाणेरड्या पद्धतीची वागणूक या परप्रांतीय लोकांकडून होत आहे. खरं तर Maharashtra नवनिर्माण सेनेकडून हा इशारा समजावा त्यांनी, जर हा आरोपी मनसेच्या ताब्यात मिळाला तर तो सरळ या पोलीस स्टेशनला येणार नाही, एवढं मात्र नक्की.
घडली आहे. काय नेमकी घटना होती, काय गुन्हा दाखल आहे आणि कुठपर्यंत तपास आला आहे?
नांदिवली येथील बाल चिकित्सालय या क्लिनिकमध्ये काल संध्याकाळी 6:30च्या सुमारास एका लहान बाळाला घेऊन काही पेशंट आणि त्यांचे नातेवाईक आलेले होते आणि त्या ठिकाणी डॉक्टर हे ते MR व्यक्तींबरोबर चर्चा करत असताना या पेशंटच्या लहान बाळाच्या पेशंटच्या नातेवाईकांनी जाऊन घुसण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी असलेली रिसेप्शनिस्ट जी या गुन्ह्यातली फिर्यादी त्यांनी त्यास रोखले असता आरोपीने त्या रिसेप्शनिस्टला म्हणजे फिर्यादीला शिवीगाळ आणि दमदाटी केली, तसंच हल्ला केलेला आहे आणि अश्लील शिवीगाळ केली या ठिकाणी. या प्रकरणी मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये आलेल्या तक्रारीवरून गुन्हा नोंद क्रमांक 884/2025 कलम 74, 79, 115(2) भारतीय न्यायसंहिता या अन्वये गुन्हा नोंद झालेला आहे. या गुन्ह्यातील आरोपीचं नाव निष्पन्न झालेलं आहे. गोकुळ झा नावाच्या आरोपीने या ठिकाणी गुन्हा केलेला आहे आणि त्याचा आमच्या पोलीस पथकांमार्फत शोध चालू आहे.
साहेब, त्याचा शोध कुठपर्यंत आलेला आहे? कारण घटनेला 24 तास झालेले आहेत. काय ठाव ठिकाण लागला काय, तो पोलिसांच्या हाती लागला आहे का?
बरोबर आहे. त्याच्या मित्रामार्फत आम्ही त्याच्या मित्राचा शोध घेतलेला आहे आणि त्याच्या मार्फतीने या ठिकाणी आरोपीचा शोध घेत आहोत.
त्याचा काय बॅकग्राऊंड कळालेला आहे का की तो अशा स्वरूपाचा आहे, गुन्हेगारी स्वरूपाचा आहे, सराईत आहे, काय नेमकं त्याचं बॅकग्राऊंड कळालं आहे?
नाही, अजून बॅकग्राऊंड समजलेलं नाही आहे, पण अटक झाल्यानंतर आम्ही पुढची सगळी प्रोसेस करू.
गुन्हा आपण विनयभंगाचा दाखल केलेला आहे, याहीपेक्षा काही कठोर गुन्हे पुढे दाखल होऊ शकतात का?
त्याप्रमाणे आम्ही माहिती घेऊन पुढची कारवाई करतो.